चला, आमचे बाप्पा बघा किती छान दिसतंय, मस्त आयतीत विराजमान झाले. आणि बाप्पाचा आता बाप्पांना नाही का विसर्जनाला घेऊन जायची तयारी चालली. घरात एकदम शांत वातावरण आहे, <laughs> सगळे एकदम असे नाही का अं, हे मन असं सगळ्यांचं दाटून आलंय शांत. जसं आकाशात आहे ना नभ दाटून आले तसं सगळ्यांचं मन दाटून आले. तर चला दाखवतो तुम्हाला. बाप्पा चालले आपल्या मम्मी पप्पांका घर शांत, हा सगळं एकदम मस्त. बाप्पाला आता आपलं आता घर फिरव हा वहिनी, म्हणजे बाप्पाला उचलून घेतल्यानंतर बाप्पाला म्हणा आमच्या घराचा ऍड्रेस लक्षात ठेवा, <laughs> आमच्या घरात दरवेळेस एवढेच आनंदात या, एवढेच जल्लोषात या. हा
हा ऍड्रेस लक्षात ठेवून पुढच्या वर्षी परत ह्याच ऍड्रेसवर परत या.
परत या तेवढ्याच आनंदात उत्साहात.
हा.
हो.
चलो गणपती
हा टाका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
घराची चावी.
मोदक बनाए बहुत सारे, गणपती बाप्पा सबके प्यारे.
लायटर वगैरे घेतलं का?
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
Twinkle twinkle little star,
Ganpati Bappa superstar.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
Morya, लवकर या.
तर आता आपण महानगरपालिकेने जिथे गणपती बाप्पाच्या विसर्जनाची सोय केलेली आहे, कृत्रिम तलाव बांधलेले आहेत, तिथे आपण आलेलो आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. आणि बघा किती गर्दी झाली, खूप अशी गर्दी झालेली आहे. तर चला आता आपण बाप्पाची आरती वगैरे करून घेऊ आणि म्हणजे आपल्याला बाप्पांचं विसर्जन करता येईल. तर गर्दी बघा किती प्रमाणावर आहे, खूप जास्त गर्दी झालेली आहे आणि पाऊस पण सारखा चालू आहे. मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
लागले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा.